रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान ही संकल्पना विचारात घेऊन माजी काँग्रेसचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस अल्पसंख्याकच्या वतीने राहाता शहरातील काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून अनेक रक्तदात्यांनी गरजू रुग्णांना उपयोगी पडावे यासाठी आपले रक्तदान केले. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज लोंढे, डॉक्टर एकनाथ गोंदकर, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अनिस शेख, शहर अध्यक्ष नितीन सदाफळ, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आसिम बेग, जाकीर शेख, मुश्ताक शाह, अमीन पटेल, अजित सरोदे, आसिफ चाऊस, अस्लम शेख, मतीन शेख, सुलेमान शेख, सलमान तांबोळी, आरुख शेख, इम्तियाज बेग, अमजद बेग, रवींद्र वाघमारे, अशोक पारदे, पगारे मामा, मुन्ना शाह, रवी बोटे यांच्यासह आदी उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे आधारस्तंभ मान्य आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षाने आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन लोकांना मदत होईल असे ठरवलं होतं. पक्षाचाही आमचा आदेश होता का मान्य थोरात साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही चांगले तर लोकांच्या समाजाला उपयोगी पडेल असे कार्यक्रम घ्या. त्यानिमित्त आम्ही आस्तगाव, दहेगाव, राहता, त्याच्यानंतर निघोज येथील शाळेतील मुळे यांना शालेय वस्तू भेट दिल्या होत्या. तसेच आपले कोराळ्याचे जे आमचे काँग्रेस कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक वॉटर प्युरिफायर भेट दिला होता. आज काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने राहते येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आज रक्तदान केल्यामुळं या रक्तदानाचा गरजू रुग्णांना उपयोग होणार आहे, त्यांचे प्राण वाचणार आहे. त्यामुळं आणि असाच समाजोपयोगी कार्यक्रम करावे अशी साहेबांची इच्छा असती. मी आमच्या अल्पसंख्याक आघाडीचे आभार मानतो का त्यांनी इतका सुरेख काम केलं, कार्यक्रम केला. आमच्या अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष आणि शेख, शहराध्यक्ष आसिम बेग, आमच्या तालुका कार्यकारिणीचे सरचिटणीस मुन्नाभाई फिटर, तसेच जे आमची बाकीची जी अल्पसंख्याक कार्यकारिणी त्यांना मी विनंती करतो का ते दरवर्षी कार्यक्रम घेते, इथून पुढेही असे समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी घ्यावे.
आमचे नेते माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज राहता येथे अल्पसंख्याक सेलच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. सदर शिबिरास अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष आणि शेख, शहराध्यक्ष आसिम बेग, मुन्नाभाई फिटर, जाकीर शेख, अमीन पटेल, आमचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट पंकज लोंढे, इतर मान्यवर या कार्यक्रमास उपस्थितीत आहे. तालुक्यात ठिकठिकाणी नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यात शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आज हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, म्हणून हे आज अल्पसंख्याक सेलच्या वतीने राहत्यात हा कार्यक्रम आयोजित केला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
आज आमचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन केलं होतं. यावेळेस आम्हाला पूर्ण तालुका कमिटीने साथ दिल्यावर सर्वांचे मी अभिनंदन करतो.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस अल्पसंख्याक तालुका कमिटी, काँग्रेस अल्पसंख्याक शहर कमिटी व इतर काँग्रेस कमिटी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व सेल, सर्व काँग्रेस कमिटीचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माननीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त जो सप्ताह करीत होतो, त्या हिशोबाने अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने आम्ही इथं सामाजिक बांधिलकीच्या हिशोबाने रक्तदान असं शिबिर ठेवलं होतं. एक समाजाच्या उपयोगाचं काम आहे, गरजेचं महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं सगळ्याच स्तरातून या आमच्या जे काँग्रेस कमिटीचे बाकीचे लोक आहे त्यांनी सगळ्यांनी या गोष्टीला आम्हाला मदत केली आणि याचा एक उपयोग होणार आहे समाजाकरता. अपघात झालेल्या त्या ठिकाणी या किंवा कोणाला गरज असेल त्या म्हणजे समाजाच्या दृष्टीने केलेला हा एक चांगला उपक्रम आहे. आणि बाकीचे जे पण बाकीचे काँग्रेस आघाडीचे म्हणजे बाकीचे अल्पसंख्याक असतील, दलित असतील, मागासवर्ग जे आघाडीचे असतील, सगळ्या लोकांनी आणि महत्त्वाचं म्हणजे जे आमचे तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहे माननीय पंकजी लोंढे यांनी यांचा एक आमूलाग्र याच्यात भाग आणि सहभाग होता. त्याचबरोबर पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनी हिरारीने भाग घेऊन या कार्यक्रमाला एक चांगल्या दृष्टीने समाजाच्या हिशोबाने किंवा सामाजिक बांधिलकीच्या हिशोबाने नेलेल्या कार्यक्रमाला पूर्णत्वास नेले.
ओके.
नमस्कार, मी हिना कौसर मुस्ताक शेख, समता ब्लड सेंटर कडनं रक्तदान शिबिर जे आहे ते माननीय बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त राहता येथे करण्यात येत आहे आणि आम्हाला इथे अनिश शेख सर आणि असीम बेग सर यांनी बोलवलं आहे. सो आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.